या.
मला तुला काय वाटतं का गं? जरा जर साडी वाटते या.
मला का बरं आपटते का तू? तुला काय नाही नाही, मला का बरं आपटते मग तू?
तुला वाटते म्हणजे? ते पुसायचं जाऊ तिथं.
पुसतच नाही मी, पुसतच नाही मी, हा.
पुसायचं जाऊ. तुला घाण करायला बाय नुसता घरादारात राडा करून गेली या. तो का ती भाकरी दोनच भाकरी केली नाही, किती बघायला आणल्या त्या शिगडीवर. पीठ मुलकाचं सांडून गेली या.
आणि लोटलं पण नाही इथं.
म्हणजे ही पोरांनी सांडलाय भात म्हणा, मी गेलेला खाल्लाय, पण शिगडी किचन काटा घाण केलाय, शिगडी घाण केली ती नाही का तिला काढायचं कळलं?
किचन काटा किती पाणी किती सांडलंय बघ किती ना पीठ तर अरे अरे, कसला घाण केलाय किचन काटा.
हा, मी भात शिजवून शिगडी खाल्ला, भाकरी भाजायची नाही म्हणून.
हो की शोक शिगडी कशी केली बघ आपली.
तर काय करायचं तुम्हाला नुसतं बघून माहिती घेतोय तर ही साफ कोण करायचं? तर मलाच करावं लागणार आहे.
कुठे गेली बोंबल दादा?
लुळती बघा की जाऊ खोलीत आता.
सर ए ए ह्या कोणी का बसली असतो? ए
काय झालं बाबरे?
तू लोटा काय नाही होती.
तुमची तुम्ही लोटा की तुमची शेगडी आहे ती तुमची तुम्ही बघून घ्यायचं. माझं काय?
स्वयंपाक कशाला केला ते?
स्वयंपाक केला, जेवण केलंय, आरामशीर झोप खायची आता.
ती ओढतो येतोय खोलीत तिकडं.
खोलीत आहे, माझीच खोली आहे मग.
ह्यातला पसार तर हे करायचा.
नाही नाही, काढतच नाही मी.
हा.
मी काढतच नाही माझा पसारा आता.
गिळलं कसं का होय का आईचं? घरी
आयता गळेल नाही कशी कराय, पण मी तुला काय करायचंय?
पण मी का करायचं? गिळ तिकडं नुसती मोबाईल घेऊन हातात लुळती.
घे मार तर. माय मी माझी मी एकटीने भाकरी केली खाल्लेले. तो तर केले नाही नाही, तो केलेली भाकरी खाल्ली का मला?
हे केलं नाही, नवरा नवरा जाऊन बसा का? खाली मोबाईल जाऊन मग.
खाल्ली का तो? आ?
इतका माय किचन कटा पुसलेला नुसतं आलीच केलं.
पुस की तू, तू पुस की मग.
मग करत नाही का मी तुझी?
हा, मोल आहे.
हा? तू गिळायची गचा गचा, मी पुसती.
ए बोंबल बोंबल, ए बोंबल.
अशी येळभर पसरलेली असते आणि गिळायची कशी तुझं मांडायला होय का? आ? तू गिळल्यापासून काय काम करते?
तुझं काय काय आहे त्या भाकरी केली? तुझ्या आयत्या भाकरी केलेल्या मी खाल्लेल्या नखरे बोलायला तुझा.
माझ्या खाल्ले की चाललेला हाय नाही तेवढं उरलं.
हा, बोल मला. हा, तुला मग कशाला कशाला तू हे करते तशी?
काय गं? मला म्हणते.
हा, तुला बोलू का नाही?
तू नाटकं करते काय लय? होय का?
तुला काय वाटतं? हेच करते बांगड्या फुटते काय?
मला म्हणते काय?
तुझ्या काय नवरा पाहिजे तुझ्या मला बांगड्या मारायला?
मग आमच्या खाल्लं गिळलंच खाल्लंच आता.
हा, मस्त केलेलं का मी?
गटा गटा घाण करून आली तिथं.
मी केलेलं खाल्ला आणि मग ते आता नाही नाही तुझा खाल्ला.
आमच्या गोर येतोय लोकांना आहे.
हा, माझ्या कसा पुढे तुझा निकाल झाला तुझा.
गोर.
हा,
अशी बाळ हात आपटते ना, तुझं वाटलं होतं आमचं होत आहे.
उद्या माझं वाटू झालं झाला.
हा, आमचं होत आहे वाटोळं.
हा, म्हणून तर गेली ती वळण वाटून 2 दिवस 2 महिन्यात. अशी तर लोकाला करते.
दोन महिने अगं तुझ्या काय तर लोकांना कळत नाही.
अगं, लोकाला खुर्च्या केल्यावर आपल्या फणा येत नाही.
थोबाड बंद कर तुझं. सारखं मोबाईल ठो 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 ठो.
नाही, तसं नाही करू. नाही नाही, तुला काय वाटतं? मी बेल काय तुला? नरडं धरते काय माझा?
मी काय तुला गोळा घालतो थोबाडात.
आ? नाही येते तुझ्या काय या.
मला तुला काय वाटतं का गं? जरा जर साडी वाटते या.
मला का बरं आपटते का तू? तुला काय नाही नाही, मला का बरं आपटते मग तू?
तुला वाटते म्हणजे? ते पुसायचं जाऊ तिथं.
पुसतच नाही मी, पुसतच नाही मी, हा.
पुसायचं जाऊ. तुला घाण करायला लावलं नाही आम्ही तिथं.
मी पुसत नाही, मी पुसतच नाही, उठतच नाही.
गिळायचं सारं कसा कसा खायचं तर करून.
आणि गिळणार मी. भीती का तुझ्या बापाला मी?
तुझ्या बापाला भीती काय म्हणजे?
हा, मी गिळणार आहे.
माझ्या बापाचं नाव घ्यायचं तुझं काय संबंध आहे का? मी करते अजून हिमतीनं, माझ्या बापाचं नाव घ्यायचं तुझं काय संबंध नाही इथं.
तो माझ्या काय बापाला घेतलं होतं तेव्हा? नाही नाही, काय घेतलं होतं तेव्हा माझ्या बापाचं नाव?
काय घेतलं होतं म्हणजे?
काय घ्यायची होती तुझी गरज?
काल घेतलं ना आज घेतलं ना असं बोलायचं आहे आता?
हा, मला असंच बोलायचं आहे, मला असंच बोलायचं आहे.
आ? माझ्या आई बापाने केलं आज पण तू करू लागितलं इथं आणि त्या घरात येऊन राहिलीस तर समधी लाईटीची फिटिंग माझ्या बाने केली.
नाही नाही, माझ्या बापाने काय केलं नाही म्हणून.
माझ्या बापाची माप काढायला जाऊ नको, माझ्या बापाची माप काढायला जाऊ नको तू.
नाही नाही नाही, माझ्या बापाने काय केलं नाही म्हणून नाही. माझ्या बापाने काय केलं नाही म्हणून नाही.
हा, माझ्या बापाला तू म्हणलीस नाही, मला पण म्हणलीस नाही, मला तुझ्यासारखं येत नाही.
नाही, आता म्हणलीच नाही. आता ह्याच्यावरच कळतंय, ह्याच्यावरच. तुझ्या बापाने ना बोलावं म्हणलं नव्हतं, तुझ्या बापाने ना बोलावं म्हणलं नव्हतं.
तुझ्या बापाला सांगायची होती. हा, तू काय म्हणली?
नाही नाही, माझ्या बापाचं अंगण काढत होतं म्हणून तुझ्या बापाने बोलवून घेऊन काय बोलून घेतलं का?
माझ्या बापाला पुसून काढायला म्हणलीस की तुझ्या बापाला काढायचं म्हणली.
हा मग तेच म्हणलं की तुझ्या बापाने केलंय का मग?
हा,
तो काल माझं नाव काढलं म्हणून आज काढलं. हा, नाही नाही, डायरेक्ट म्हणलं काय माझ्या बापाला नाही तुझा बाप येऊन काय केलं?
नाव काढलं म्हणजे बाजार बाजार आयता करतो म्हणल्यावर काय करणार तुला मी? हा, मग केलंच माझ्या बापानं काम येऊन.
हा, मग केलं तर मग मला काय सांगते?
हा, कुठला सासरा जाऊ जाऊ आईबाबाला करतो, कुठला सासरा करतो?
मग मला काय सांगते?
माझा बाप करतो म्हणून मी बोलती.
हा, मला तर ना तशी चोराई बोलू नको.
हा, करतो म्हणून बोलती मी.
माझा आई बाप करतच नाही, नाही करू दे, नाही केलं ना परवडतंय.
हा, मी तुझ्या बापाची बाप काढते पण माझं काम काय करायचं मला?
आज आज तू काढलीस की बापा?
हा, काय काम काढलं?
तेवढंच म्हणायचं राहिलं, तुझा बाप आलाय तेवढंच म्हणायचं राहिलं या.
पण माझ्या तू
म्हणलीस तू पूर्ण्या, तू
आज
एवढं करून करून, एवढं करून करून बापाला माझ्या किचन कट्ट्याला बोलवतीस का?
पूर्ण्या म्हणलीस. हा, नाही नाही, तू म्हणलीस आता.
ए
हा,
किचन कट्टा पुसाय माझ्या बापाला बोलवती की? आ,
आमच्या घरात राहून आम्हाला दम देते का तो?
तुम्ही बोलायचं भाऊजी, नखरे बोलायचं नाही तसं.
नवा.
एवढं करून करून अजून किचन कट्टा पुसायचं राहिलाय काय?
हा, पुसते मग आता.
किचन कट्टा पुसायचं राहिलाय, माझ्या बापाला बोलवायचंय की आता?
तुझ्या बापाला बोला म्हणलं का मी?
काय म्हणली तुला?
तुझ्या बापाला बोला म्हणलं का मी?
काय म्हणली इथल्या इथं? काय म्हणली इथल्या इथं ही?
जाय बोंबल, जा पुसून काढ. याला फडकी येते, जा पुस जा.
तुला त्या घरात अर्धा पाव ठेवू दिला तर बघायला लागले.
आ, हा हा हा, इथं खपू करणार या.
याच घरात तुझा खप्पू करीन आता. हा, इथंच कर.
हा, माझं मला येतंय सगळं.
माझं मला येतंय सगळं. ह्या असल्या गुणासंग चांगलं वागायची अपेक्षा करू नको आमच्या कधी.
आणि नाही मी बी तुझ्या संग वागत नाही, तू बी नको माझ्या संग वागू. मला तर कुठं तुझ्या संग नीट वागायचं या.
वाईट वाटतंय सगळ्यांना हिला खायचं नाही म्हणून. हा, किचन कट्ट्याला दोन रोज कुलूप घातलं, सगळ्यांना वाईट वाटायला लागलं. हे बघितलं किचन कट्ट्याचं कुलूप काढलं कसं केलं? आमची काय तिकडे सोडवून ठेवली, केलं खाल्लं खायला का भात शिजवला बघून बरं का पोरांनीच खाल्लाय नुसता. हिच्यामुळे आम्ही इथं भाकरी करायची होते. पीठ का पिशवीत पीठ तेवढं पाक झालं या. कुठं ठेवलं इथं? कुठं तर ठेवलेलं बघितलं मी तिनं. हो का, एवढं बाजरीचं पीठ उरवून ठेवलंय. ते गव्हाचं आहे दोन्ही पीठ, पण बाजरीचं एवढं पीठ उरवून ठेवलंय. म्हणजे आईचं गिळायला दळण करायला नको, ते पीठ दळून आणायला नको, ते खायला असं इथं एका भाकरीचं पीठ वाया घालवा येते का तिला? आ, आणि करून करून आज माझ्या बापाला किचन कटा पुसाय बोलवती. मग माझा बाप करतो म्हणलं मी बोलणारच. तिच्या बापाची मी आज पुत्र माप काढली नाही ती.
आणि तिच्या आई बापाला कधी मी वाईट बी म्हणली नाही, चांगली आहे ती, देवगुणी आहे ती, पण हिचा असला बिलिंदर त्यांच्या पोटाला कसा आलाय कुणा टाव. वैताग आणलाय बाईनं. म्हणजे आम्ही जनावरांचं बघायचं, लेकरा बाळांचं बघायचं, ही जी घाण केलेली पुन्हा काढत बसायची. दोनच भाकरी केल्या त्या, दोन का तीन, तेवढा तेवढं ही करून टाकला गाणा. का दोन तीन भाकरीचं पीठ आहे म्हणून मुद्दाम तेवढं उडवायचं तिने भाकरी केल्या, पीठ म्हणून चपात्या करायची, हातच काढ नांगार चालतं काय पाप. माणसाला नुसता वैताग देते या. हाय का आपलंच घर, आपल्याला करावंच लागतंय, बेकार दिसतंय, नाही खा वाटत आपल्याला पुन्हा. तिला काय गाचा गाचा गिळायचं आणि वर टाकड्या करून पसरायचं तेवढंच येतं या. इचराय गेलं का तिथं सोटाल ती काय माणसाला, होय का? लय तुला काय ताकद आल्यासारखी वाटते काय तुला? आता ह्या घरात पाय ठेवू दे आम्हाला, कोण जागीरदारी होती सांगाय, आता मी ऐकत नाही कुणाचं. हा म्हणलं कुठं ह्याला बार घालत बसा, कुठे हे करावा, ही जादाच करतय. आणि निदान करून खाल्लं तर साफसफाई जाऊन करण्यात खायचं, मग तिकडे जळायचं. हा इथं कशाला आली शिगडी खायला? गिळायचं आणि पसरायचं कामाला तर त्यांच्या काडीला हात नाहीच लावत, पण ही स्वतः खात तर स्वच्छता करून खावा की. माहित आहे तिला घाण ठेवलं का आता तिला कुणाला तर शिगडीव करायचं असते म्हणलं ती लगेच स्वच्छ करणार. मुद्दाम तिनं घाण केलंय बरं का, ही मुद्दाम, आणि मुद्दाम पुसलं नाही तिनं, म्हणजे माणसाचं बळ बघती या. माणसाला नुसता वैताग दिलाय बाईनं, नुसतं बाया घास तुकडा खातो दिसता बाया अंगी लागू दिना झाली या. रडकुंडी जीव आणून सोडलाय हिनं. हिच्या म्हणण्यानंच वागायचं, हिच्या म्हणण्यानंच झुलायचंय आम्ही बी. हा माझ्या बापाला का आता किचन कटान गॅस पुसाय बोलवायला लागली या, तेवढंच राहिलं या. कांबूरनं बी धुया बोलावते की तुझी बाई, आता तेवढंच राहिलं असं. भ्या घालती 17 वेळा, मी मरील आणि मरल्या कळील, अशी भ्या घालणारी लय गेली. करून खात या नुसतं पसारतंय, ह्याला का झालंय तोडाला? काय एक ठुले का नाही तर काय एक बाकर खाल्ली आणि एक ठुले वाटतं.